सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन 4 ते 11 ऑक्टोबर 2025 या निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात. फुल बॉडी चेकअप फक्त 999 मध्ये, 4500च्या रक्त तपासण्या फक्त 999 रुपयेमध्ये. सवलतीच्या दरात एक्सरे 300 रुपये तर ECG 200 रुपये. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. संपर्क 8803363738. आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते वाळवा शिरगाव पुलाचे मंगळवारी उद्घाटन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष यांच्या वतीनं वाळवा शिरगाव कृष्णा नदीवरील नवीन पुलाचे उद्घाटन समारंभ मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता होणार आहे. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजेंद्र पाटील यांनी केलं आहे. या पुलाचे उद्घाटन पक्षाचे नेते आमदार जयंतराव पाटील यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी चेअरमन दिलीप पाटील हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच वाळवा पंचायत समितीचे उपसभापती नेताजी पाटील बाबा यांचीही प्रमुख उपस्थिती राहणार आहे. कार्यकर्त्यांसाठी आणि ग्रामस्थांसाठी स्वतंत्र बैठकांचं आयोजन करण्यात आलं आहे. पुलाच्या उद्घाटनानंतर त्याच दिवशी आमदार जयंतराव पाटील वाळवा गावातील नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी वेगवेगळ्या भागांमध्ये बैठका आयोजित करण्यात आल्या आहेत. माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील यांनी वाळवा गावातील सर्व ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांना पुलाच्या उद्घाटन समारंभास तसेच तिन्ही बैठकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपले प्रश्न मांडावेत असे आवाहन केलं आहे.
नमस्कार मैत्रिणीनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला मैत्रिणीनं तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर नवरात्र चालू आहे, म्हणूनच स्वाद मसाले तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत उपवासाचे पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील. डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, उपवासाची भाजणी, खजूरच्या अनेक व्हरायटी तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यावर 25 ते 50% पर्यंत भव्य डिस्काउंट आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रीचा फराळ हा स्वाद मसाले बरोबर साजरा करायचा.